नमस्कार.
साहेब, आज वीस जून आहे आणि परंतु आज वीस जून आहेत, काय काय राहील साहेब अपडेट?
आता महाराष्ट्रामध्ये वातावरणात बदल झालेला आहे, मान्सून सेट झालेला आहे.
हो हो.
आणि मान्सून सेट होणं म्हणजे काय, तर विदर्भचा पूर्व भाग आणि कोकण या ठिकाणी मुसळधार मान्सून सरी संततधार पडत राहतात.
हो.
आणि मग या ठिकाणी जे तलाव आहे त्या तलाव क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढते, या ठिकाणच्या स्थानिक नद्यांना पूर येतात.
हो हो.
एकूणच मग त्या बदलत्या वातावरणामुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला अशा जाणवतात, त्यामुळे आपल्याला असं जाणवतं नेहमी सातत्याने की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात जेव्हा कोकणात पाऊस सुरू होतो तेव्हा पावसाचं प्रमाण कमी होतं.
हो. हो. अ
म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य पश्चिम विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण इथं हलकंसं कमी होतं आणि या ठिकाणी मग हलक्या मान्सून सरी पडत असतात.
हो. हो. हो ना.
आणि ज्या पिकांना आवश्यक असतात, म्हणजे पेरलेल्या पिकांना जीवदान देण्याचं काम ते करत असतात.
हो.
त्यामुळे फार मोठा खंड, फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती अशी काही नाही आहे.
हो. आणि साहेब, तुम्ही सांगितलं होतं आपल्याला जवळपास आपण सोळा ते सॉरी सतरा जूनला एक अपडेट आपल्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं वीस बावीस तारखेपासून परत पावसाचं वातावरण चांगल्या पद्धतीने सक्रिय होईल. तर तसं तर काल एकोणीसलाच थोड्या काही प्रमाणात ना आमच्या मराठवाडा साईड पाऊस भरपूर भागामध्ये पडला साहेब.
काल खूप पाऊस पडला महाराष्ट्रामध्ये, कारण नाशिक, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात सुद्धा खूप चांगला पाऊस होता काल.
हो हो.
मराठवाड्यापर्यंत पाऊस होता तो.
हो.
विदर्भात सुद्धा काल बऱ्याच दिवस पाऊस नव्हता विदर्भामध्ये, तिथे मान्सून सरी काल झालेले आहेत.
हो, नक्कीच सर. हो. तसं तसं जर साहेब इकडे मराठवाडा साईडला म्हणजे जादा जादा नाही झाला, परंतु जे शेतकऱ्यांना गरजेचा होता तेवढा पाऊस पडला, परंतु पुणे त्याचबरोबर नाशिकला जर खूपच झाला साहेब, असं तिकडून काही न्यूज बघितलं मी.
हो, तो त्या भागात पाऊसच आहे ना, कारण जेव्हा मध्य प्रदेशवर एखादं कमी दाबाचं क्षेत्र असतं तेव्हा अरबी समुद्रातून जे वारे खेचले जातात ते ह्या विभागाहून जातात आणि त्यामुळे या ठिकाणी पाऊस जास्त होतो.
हो. हो. आज देखील साहेब वातावरण पूर्णतः सकाळपासूनच खूपच वेगवान वातावरण असं पावसाचं अनुकूल असं वाटतं की आता लेटेस्ट म्हणजे आताच रिअल टाईममध्येच पाऊस सुरू होतो काय म्हणून असं वाटू लागलं.
नाही, आज मान्सून सरी चालूच आहेत, परंतु प्रमाण कमी होईल आज कालच्यापेक्षा.
हो का? आणि साहेब उद्या एकवीस बावीसला कसं राहील बरं का थोडक्यात?
एकवीस बावीसला उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पाऊस राहील, कोकणात पाऊस राहील, मध्य महाराष्ट्र, मराठा आणि साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी राहील थोडा.
हो हो. आता समज जूनच्या एंडिंगमध्ये आणि त्याचबरोबर जुलैमध्ये तर पाऊस औंध जे काही साईडच्या माध्यमात चांगला दाखवण्यात येऊ लागलाय.
हो, जुलै चांगला पाऊस होईल यावेळी.
हो, तुमचे देखील आम्ही व्हिडिओज बघितले तुमच्या चॅनलवरती, तर त्याच्यावरती पण तुम्ही सांगितले मागील काही व्हिडिओमध्ये जुलैमध्ये देखील चांगला पाऊस जास्त खंडाची काही भासणार नाही.
नाही, पण नेहमी असं असतं की जुलैतला पाऊस हा कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भात पडणार असतो आणि तो पाऊस आता जूनपासून सुरू झाला आहे.
हो हो. हो.
तर अति पाऊस त्या भागांमध्ये होणार आहे. म्हणजे दरवर्षी जो पाऊस होतो त्यापेक्षा पावसाचं प्रमाण या विभागात जादा आहे.
हो.
आणि शेतकरी आपले जे सबस्क्रायबर असतात हे जास्त मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातले, मध्य महाराष्ट्रातले जास्त सबस्क्रायबर असतात आणि आपण पाऊस सांगितला की त्यांना असं वाटतं की तो पाऊस आम्हाला येणार आहे.
हो हो बरोबर बरोबर
हा, तर मग तो गैरसमज नको, कारण कोकणातले आपले कमी सभासद असतात, कारण त्यांना सतत पाऊस पडतो, त्यामुळे ते काय पावसाला फार महत्त्व देत नाहीत.
बरोबर. तसं जर साहेब तुमचे सबस्क्रायबर आमच्या मराठवाडा साईडचे जास्त, खूपच जास्त, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, वर इकडे परभणी या साईडचे भरपूर लोक तुम्हाला बघणार आहे. आणि तुमचा मागील व्हिडिओ देखील जवळपास सत्तर हजार प्लस आपल्या चॅनलवरती गेला, पूर्णतः पॉझिटिव्हिटी, कोणीच त्याच्यात निगेटिव्ह तर कोणी येतच नाही आपल्याकडे कमेंट करण्यासाठी साहेब.
नाही, आपलं कसं आहे, हवामान अंदाजच हा प्रामाणिकपणे मॉडेल बेस आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा अनुभव चार पाच वर्षापासून झालेला आहे.
हो हो बरोबर सर.
त्यामुळं थोडाफार हवामानात मागे पुढे होत असतं, ते हवामान आहे, त्यामुळं विश्वासाने ते आपला चॅनल बघतात.
हो नक्की साहेब. आणि तसं तर तुम्ही त्या दिवशी सांगितलं सर, सोळा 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 जूनला सांगितलं होतं की वीस बावीस तारखेपासून परत वातावरण सक्रिय झालं, तर तसंच आहे कालच झालं तुम्ही सांगितल्याप्रमाणे, कारण की दोन तीन दिवस थोडे खंडासारखे तर काही नाही, परंतु काही भागात पाऊसच नव्हता मागील सोळा सतरा अठरा जूनच्या दरम्यान.
नाही, आता वातावरण इतकं सकारात्मक होत आहे, कारण कमी दाबापाठी कमी दाब पश्चिम बंगालच्या ओरिसाच्या दरम्यान तयार होणार आहेत,
हो
ते मध्य प्रदेश, छत्तीसगड असे जाणार आहेत. त्याच्यामुळे त्या बाजूला जे अरबी समुद्रातून वारे खेचले जातील त्यामुळे महाराष्ट्रात मान्सून सक्रिय राहील.
हो हो
फक्त त्याचं प्रमाण थोडं लिमिटमध्ये राहील आणि ते लिमिटमध्ये असणं अपेक्षित असतं, कारण कवळ्या पिकांना फार पाऊस चालत नाही.
हो हो
त्यामुळे अपेक्षित पाऊस आपल्याला महाराष्ट्रात होणार आहे.
बरोबर सर.
ज्यांच्या पेरण्या राहिल्यात त्यांनी पेरण्या करायला काही हरकत नाही, ओलावा असेल तर.
हो
पावसाचा खंड नाहीये, त्यामुळं पाऊस उघडेल पूर्ण, मग पिकं उगवणार नाहीत किंवा पिकं येणार नाहीत अशी भीती शेतकऱ्यांनी बाळगायची काही गरज नाहीये.
हो नक्कीच सर.
पेरणीपुरता, पिकापुरता पाऊस येणार आहे.
हो तर नक्कीच धन्यवाद साहेब. आणि तुमचे वेळोवेळी चार ते पाच दिवसांनी डेली आपण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितकार्यासाठी देत असतो, तर नक्कीच धन्यवाद साहेब.